shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संकष्टी चतुर्थीचे पवित्र व्रत दर महिन्याला कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला पाळले जाते. उद्या 18 नोव्हेंबर 2024 वार सोमवारी देखील sankashti chaturthi आलेली आहे. ही कार्तिक महिन्यात आलेली sankashti chaturthi गणाधिप sankashti chaturthi या नावाने ओळखली जाते. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रथम श्री गणेशांची आराधना केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 chaturthi तिथी येतात. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक chaturthi म्हणतात, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला sankashti chaturthi म्हणतात. गौरीपुत्र गजाननाच्या पूजेसाठी chaturthi तिथी ही सर्वात शुभ आणि फलदायी मानली जाते. या दिवशी उपवास करून श्री गणेशांची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. संकष्टी चतुर्थीचे व्रत आणि पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात, आपल्या मनोकामना पूर्ण करतात. या संकष्टी चतुर्थीच्या नावावरूनच कळू शकते की चतुर्थीचे व्रत पाळल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला त्याचे कितीतरी पटीने लाभ होत असतात. तर असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा घरामध्ये लावल्यामुळे तुमच्या मागे जर काही दोष असतील, शत्रुपीडा असेल, घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी असेल, मुलांविषयी काही समस्या असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या वस्तू टाकून एक सेवा देखील करायची आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत आणि श्री गणेशांची विधिवत पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. कारण बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करण्याचं काम करतात. त्यासोबतच ते विद्येचे देवता देखील आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतील तर त्या देखील या उपायामुळे दूर होऊ शकतात. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या, अडचणी, दुःख हे असतातच आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण बऱ्याचदा आपल्या प्रयत्नांना म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही. आपण खूप कष्ट करून कमावलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही. यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तीच्या उपचारांमध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा निघून जातो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये कायम पैशाची चणचण असते. तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर वाढतच चाललेला आहे. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नाही.
मुलांविषयक काही समस्या आहेत, जसं की मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, मोबाईलचं व्यसन त्यांना जडलेलं आहे आणि त्यातून ते बाहेर पडत नाही आहेत आणि त्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावरती होतो, ते मागे पडत चाललेले आहेत. बऱ्याचदा काही मुलं खूप हुशार असतात, अभ्यासही करत असतात, पण म्हणावी तशी प्रगती त्यांची होत नाही. स्पर्धात्मक परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश त्यांना मिळत नाही. तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही. यांना अशा कितीतरी समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि त्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी sankashti chaturthi ही अतिशय शुभ आणि शीघ्र फलदायी मानली जाते, कारण या दिवशी श्री गणेश तत्व हे 1000 पटीने जागृत असतं. म्हणूनच केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला तितक्याच पटीने लाभ होतो. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो सकाळीच करायचा आहे. सकाळी 11:30-12च्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून देखील करू शकता, हरकत नाही, पण त्याआधी तुम्हाला घराची स्वच्छता करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला शुचिर्भूत व्हायचं आहे आणि देवघराची स्वच्छता करून देवपूजा करून घ्यायची. श्री गणेशांचं या दिवशी विधिवत पूजन करायचं. मूर्ती असेल तर मूर्तीवरती संकष्टीच्या दिवशी आवर्जून अभिषेक करावा, त्यामुळे मूर्तीमध्ये देवत्व राहतं, मूर्ती ही जागृत होते आणि मग तुम्ही केलेल्या उपासनेचा किंवा उपायांचा तुम्हाला लाभ होतो. आता विधिवत पूजन केल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. मातीचीच पंती घ्यायची, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या सर्वत्र संचार करण्याची क्षमताही जास्त असते. दिवाळीमध्ये आपण मातीच्या पंत्या आणलेल्या आहेत, त्यातली एखादी नवीन मातीची पंती असेल तर ती घ्या किंवा जर वापरलेली असेल तर ती स्वच्छ धुवून तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. या उपायासाठी तुम्हाला या मातीच्या पंतीमध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर देवपूजेसाठी जे तेल तुम्ही वापरता ते तेल घातलं तरीही चालेल. सोबतच या दिव्यामध्ये तुम्हाला 2 जोड वाती घालायच्या आहेत. 2 वाती घ्यायच्या, 2 वातींची एक वात करायची आणि ही वात आपल्याला या दिव्यामध्ये घालायची आहे. आता या दिव्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू देखील आपल्याला घालायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेले दोष, नकारात्मकता, आपल्या मागे असलेली दरिद्रता निघून जाईल. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पहिली वस्तू जी घालायची आहे ती म्हणजे 4 काळे अखंड मिरे. मिरे हे आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असतातच, तर ते 4 मिरे आपल्याला पाहून घ्यायचे आहेत. मिरे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. 4 या संख्येने मिरे घ्यायचे. चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची क्षमता ही खूप जास्त असते, त्यामुळे चिमूटभरच पिवळी मोहरी आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि सोबतच आपल्याला 4 भीमसेनी कापराच्या वड्या देखील या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता मातीची पंती छोटी असेल, भीमसेनी कापराची वडी जर मोठी असेल तर त्याचे तुम्हाला 4 तुकडे करायचे. मोठ्या आकाराची पंती तुम्ही या उपायासाठी घेतली असेल तर ते 4 भीमसेनी कापराच्या वड्या यामध्ये सहज बसून जातील. या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे, त्यासाठी एक प्लेट घ्यायची, तांब्याची किंवा पितळीची प्लेट घ्यायची, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मसूर डाळ जी आहे ती टाकायची आहे. अख्खा मसूर नाही तर मसूर डाळ असते पिवळ्या रंगाची, ती मसूर डाळ पसरून घ्यायची, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा, या दिव्याला प्रज्वलित करायचं, दिव्याचं पंचोपचार पूजन करायचं, ज्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप ओवाळून एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि हात जोडून तुम्हाला या दिव्यासमोर श्री गणेशांची एक अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ती सेवा तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळून जाईल. तर ती सेवा म्हणजे श्री गणेशांचं संकटनाशक स्तोत्र तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. सोबतच तुम्हाला एक जपमाळ घ्यायची आहे, जी तुम्ही नित्यसेवेसाठी वापरता ती जपमाळ घेतली तरीही चालेल. आणि तुम्हाला या जपमाळेवरती ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर श्री गणेशांसमोर तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. आता हा दिवा जोपर्यंत जळतोय तोपर्यंत जळू द्यायचा. काही वेळानंतर तो शांत होईल. त्यानंतर यामध्ये असलेल्या वस्तू जर जळाल्या नसतील, म्हणजे आपण भीमसेनी कापूर घातलेला आहे, पिवळी मोहरी तसेच 4 मिरे घातलेले आहेत. भीमसेनी कापूर वितळून गेलेला असेल तर हरकत नाही, पण जर वितळलेला नसेल तर ह्या तीनही वस्तू काढायच्या. एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा त्याच पंतीमध्ये तुम्हाला ते कापुरासोबत प्रज्वलित करायचे आहेत आणि या सर्व वस्तूंचा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः असं म्हणत ते मातीचं भांडं सगळीकडे फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये फिरवा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल तुम्हाला ती रक्षा त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ती एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. कारण या सर्व वस्तूंनी नकारात्मकता खेचून घेतलेली आहे, ती नकारात्मकता आपल्याला घराबाहेर काढून टाकायची आहे. तर असा हा उपाय उद्या सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करा. झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.